नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. बिग बॉसने लगोरी टास्क दिलेला होता, तर त्या लगोरी टास्कमधले अंतिम दोन फेऱ्या राहिलेल्या आहेत. तर ह्या टास्कमध्ये वर्षाताई आणि अंकिता दोघीसोबत खेळणार आहेत. तर लगोरी अंकिताने लावलेली असते आणि त्यावरती वर्षाताई बसलेली आहे. तर वर्षाताईंना हटवण्यासाठी पुरेपूर अंकिता प्रयत्न करत आहे आणि ती त्यांना तिथून खेचते. तर हे सगळे घरातले सगळेजण बघत असतात आणि निक्की त्यांना चेअरअपसुद्धा करते. तर सगळ्यात अगोदर वर्षाताईंचा पाय अंकिताने ओढलेला आहे, पुन्हा ती त्यांना खाली खेचते आणि फरफडत खाली आणते. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे अंकिता वर्षाताईंना खेचते किंवा ती त्यांना लगोरीपाशी जाऊ देत नाही. वर्षाताई आणि अंकिता दोघींमध्येही खूप खेचाखेची चालू आहे. त्या दोघीही एकमेकांना खेचत आहेत. तर अंकिता वर्षाताईंवरती जास्त जोर दाखवत आहे आणि वर्षाताईला तिने जोर लावून जोरात ढकलून दिलेला आहे खाली. तर वर्षाताई खूप जोराने आपटल्या आहेत खाली. तर अंकिताने वर्षाताईंच्या वयाचा मान राखायला पाहिजे, कारण त्यांचं वय इतकं नाही आहे की इतकी खेचाखेची करायला जाल तुम्ही. तर अंकिता त्यांना आणखीनच खेचायला लागलेली आहे. या टास्कमध्ये कोण जिंकेल आणि कोण हारेल पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. कोण होईल मालक आणि कोण होईल सांग काम्या. बिग बॉस संपायला थोडेच दिवस राहिलेले आहेत, तर मेहनत जास्त आहे आणि टाईम कमी आहे घरातल्या सदस्यांकडे. अंकिताने वर्षाताईंच्या वयाचा मान राखायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.